वेगवेगळ्या शत्रूंच्या आघाडीवर लढत असलेल्या संभाजीराजांना विश्रांती मिळणे कठीणच. तरीसुद्धा एकीकडे तलवार गाजवत असताना वेळ मिळेल तेव्हा ते लेखणी चालवत होते आणि साहित्य निर्मिती करत होते. जेमतेम 32 वर्षांच्या झंझावाती आयुष्याच्या कारकिर्दीत एकूण 4 ग्रंथ त्यांनी लिहिले. पहिला Budhbushan, दुसरा नायिका भेद, तिसरा नखशिखा आणि चौथा सात शतक अशी साहित्य निर्मिती संभाजीराजांनी केली होती. आता आपण संभाजीराजांनी लिहिलेल्या प्रत्येक ग्रंथाबद्दल थोडक्यात जाणून घेऊ. संभाजीराजांनी पहिला ग्रंथ लिहिला त्याचे नाव Budhbushan. संभाजीराजांनी Budhbushan हा ग्रंथ संस्कृत भाषेतून लिहिला. संभाजीराजांनी हा ग्रंथ वयाच्या 14व्या वर्षी लिहायला घेतला. स्वतंत्र कारभाराचा अनुभव घेत असताना म्हणजे इसवी सन 1671मध्ये लिहायला घेतलेला हा ग्रंथ 1675च्या सुमारास पूर्ण झाला. एवढा हा भव्य ग्रंथ होता. हा ग्रंथ राजनीती आणि नीतिशास्त्रावर आधारित आहे. या ग्रंथाचे फक्त 3 भाग सापडले आहेत. पहिल्या भागात पूर्वजांची माहिती, शहाजीराजे, शिवाजीराजे आणि आई भवानीची स्तुती करणारे श्लोक आहेत. दुसऱ्या भागात 632 श्लोक असून राजाचे शिक्षण, संपत्ती, हेर, राजसभा आणि युद्धनीती यांची चर्चा केली आहे. तिसऱ्या भागात 57 श्लोक असून राजउपयोगी गोष्टींची चर्चा केली आहे. संभाजीराजांनी दुसरा ग्रंथ लिहिला नायिका भेद. हिंदीची उपभाषा असलेल्या ब्रज भाषेत हा ग्रंथ लिहिला आहे. या ग्रंथाचे काही छंद मिळाले आहेत. हा ग्रंथ सांस्कृतिक ओळख सांगणारा आहे. त्यात शिवभक्ती आहे. संभाजीराजांनी तिसरा ग्रंथ लिहिला तो म्हणजे नखशिखा. संभाजीराजांचा ब्रजभाषेतील हा दुसरा ग्रंथ. उपलब्ध झालेल्या काव्यात एकूण 136 पदे आहेत. हिंदी भाषिक शृंगार साहित्यात स्त्रीचे वर्णन डोक्याकडून पायाकडे अशा क्रमाने करतात, परंतु संभाजीराजांनी स्त्रीला आई समजून तिच्या चरणाला प्रथम वंदन करून नखशिखा या ग्रंथाचे लिखाण केले आहे. हा ग्रंथ सौंदर्याचे रसग्रहण करणारा आहे. संभाजीराजांनी चौथा ग्रंथ लिहिला त्याचे नाव सात शतक. या ग्रंथाचे लिखाणसुद्धा ब्रजभाषेतच आहे. या ग्रंथाची 100 पदे उपलब्ध आहेत. हा ग्रंथ अध्यात्मावर लिहिलेला असून याची भाषा उपदेशपर असून सरळ आणि सोपी आहे. संभाजीराजे लिहिलेल्या ग्रंथांमध्ये स्वतःचा उल्लेख नृपशंभू, शंभूराज, शंभूकवी, शंभूज, संभकवी, संभजू अशा नावांनी करतात. अत्यंत कमी वयातील साहित्यिक जाण, त्यासाठी लागणारे तत्त्वज्ञान आणि विविध भाषेवर असलेली पकड आपल्याला थक्क करणारे आहे.
हा व्हिडिओ श्री प्रदीप सोळुंके यांचा कर्तृत्ववान संभाजी हा ग्रंथ आणि छत्रपती संभाजीराजे विशेषांक मधील डॉक्टर जयसिंगराव पवार, डॉक्टर वसंतराव मोरे, गंगाधर बनबरे, मदन पाटील, चंद्रशेखर शिकरे, श्रीमंत कोकाटे आणि पुरुषोत्तम खेडेकर इत्यादी इतिहास अभ्यासकांच्या लेखांचा संदर्भ घेऊन बनवला आहे.